श्री गणेशाय नमहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव तुम्हाला आज सांगू इच्छितात की बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही सकारात्मक ऊर्जा आणि खूप काही आनंद घेऊन आला आहे. तेव्हा या दिवसाचे स्वागत करताना आनंदी राहा. पूर्ण दिवसभर चोवीस तासात तुम्हाला कुठून तरी अशी काही बातमी ऐकायला मिळेल जी तुमचे मन आनंदी करेल, जी तुम्हाला काहीतरी भविष्याचे संकेत देईल. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना करू लागता आणि कुणासाठी ते चांगले इच्छू लागता तेव्हा मी तुमच्याकडे आपोआप तो आनंद देऊ इच्छितो. त्यालाच तुम्ही एक चमत्कार मानता. तुमच्याकडे माझा चमत्कार होण्यासाठी तयार आहे. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तयार आहात? देव तुम्हाला आज विचारत आहेत की जर तुझ्या मनासारखे होणार असेल तर तू आनंदी होशील, तर काही वेळ थांबावे लागेल, तुला थोडी प्रतीक्षा करावी लागेल, कारण तुम्ही मागितलेले ते सुख, ते आनंद तुमच्या दिशेने लवकरच पाठवण्यात येणार आहेत. आता निश्चिंत आणि काळजीमुक्त होण्याची वेळ आहे. देव म्हणतात, तू ज्याप्रमाणे माझ्यावर विश्वास करून माझे चरित्र पठण करतोस, माझे नामस्मरण करतोस, तू जेव्हा खूप काही आनंदाने ते वाचायला बसतोस आणि तुझ्या मनात ते काही असते जे तुला प्राप्त करण्याची इच्छा आहे, ती मनोकामना पूर्ण होण्यासाठी आता काहीच काळ शिल्लक आहे बाळा. तेव्हा आनंदी राहा आणि मनापासून तुम्ही जे ध्यान चिंतन सगळं काही करत आहात ते आम्ही सर्व काही सेवा स्वीकार करत आहोत. तुम्ही मागितलेले तुम्हाला आता लवकरच प्राप्त होण्याच्या मार्गावर आहे. देव म्हणतात, स्वर्गातून तुला एक चमत्कार पाठवल्या जाणार. माझे देवदूत ते तुझ्यासाठी घेऊन येत आहेत. तेव्हा आता आनंदी होण्याची वेळ आहे. खूप काही बाळांना असे काही त्रासलेले क्षण जाणवले आहे ज्यात ते त्या क्षणापुरते इतके नैराश्यात बुडाले होते, पण आज मात्र काही कारणांमुळे त्यांचे मन अगदी उत्साहाने भरून गेले आहे. देव म्हणतात, कारण त्यांना तो आनंद प्राप्त होणार आहे हे त्यांनी जाणले आहे.
जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागू इच्छिता आणि त्या दिशेने ते सकारात्मक प्रयत्न करू इच्छिता तेव्हा देव तुमच्यासाठी तो आनंद देऊ इच्छितात. बाळा, मागील काळात तुम्ही जे काही कष्ट सहन केले आहेत, ज्या आपदा सहन केल्या आहेत, त्याही क्षणाला मी तुझ्या सोबत होतो आणि मी तुला त्या क्षणाला माझ्याजवळ धरले होते आणि तुला त्या त्रासापासून खूप काही कमी वेदना व्हाव्यात आणि खूप काही कमी त्रास व्हावा हीच माझी इच्छा होती. त्यामुळे मी तुझा हात कधीही सोडलेला नाही. बाळा, आठवतो काळ जेव्हा तुम्ही त्या मनातल्या इच्छा माझ्याकडे दर्शवल्या होत्या आणि तुमचे ते सर्व काही त्रास, ते तुमचे खूप काही दुखणे आणि तुमचे ते आरोग्य चांगले व्हायला लागले होते. आताही तुम्ही त्याकरता खूप काही प्रार्थना करत आहात. पुन्हा कधीही तुम्हाला त्या व्याधींचा सामना करावा लागणार नाही. सर्व रोग कायमचे बरे होतील, कारण तुम्ही ती इच्छा ईश्वराकडे दर्शवली आहे. तुम्ही ते आरोग्य प्राप्त करणार आहात. तुम्हाला तो आराम देखील मिळणार आहे, कारण तुम्ही देवाची मनापासून पूर्ण शक्तीने भक्तीने देवांजवळ तुम्ही ते मागितले आहे. आता देवही तुम्हाला ते देण्यासाठी आले आहेत. तेव्हा निश्चिंत राहा. तुमच्या आरोग्यात तुम्ही ते सकारात्मक परिवर्तन पाहू शकाल. तुमचे ते बरेच काही रोग नाहीसे झालेले काही काळातच तुम्ही पाहणार आहात. देव म्हणतात, तुला त्या इजा झाल्या होत्या, पण आता त्यावर मी फुंकर घातली आहे. तेव्हा आता तुझ्या त्या वेदना थांबल्या आहेत. बाळा, तुझा देव तुझ्यावर प्रसन्न आहे. तुम्ही मागितलेली इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुमच्या दिशेने ते द्वार उघडण्यात येत आहे, ज्या द्वारातून तुमच्यासाठी ते आरोग्य, ते आनंदाचे क्षण, ती भरभराट, ते सुख, ते समाधान पाठवण्यात येत आहे, कारण तुम्ही त्यासाठी प्रयत्न देखील केले आहेत. जेव्हा देव म्हणतात तुम्ही तुमच्या प्रयत्नांसाठी शंभर टक्के प्रयत्न करता आणि ते देवांकडे खूप शुद्ध मनाने मागू इच्छिता, तेव्हा देवही तुम्हाला ते देण्यासाठी प्रत्यक्षात इथे उपस्थित असतात.
आता आणि आज या क्षणाला तुझ्या मनातील ती इच्छा माग, कारण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस, तुझ्यावर माझे लक्ष आहे. तुला जर कुठला त्रास होत असेल तर माझ्या वचनानुसार मी तुला तो आशीर्वाद देऊ इच्छितो की तुझे ते त्रास या क्षणापासून कमी होताना तुला दिसून येतील. बाळा, विश्वास ठेव. जर तुम्ही विश्वास ठेवलात तर हे माझे आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करायला लागतील. पण जर तुम्ही अविश्वास दाखवलात तर ते तुम्हाला जाणवणार नाही, तुम्हाला ते प्रत्यक्षात अनुभव येणार नाहीत. जर कोणी ज्या क्षणाला देवांवर संपूर्ण विश्वास ठेवून प्रार्थनापूर्वक ते मागतात तेव्हाच त्यांच्यासाठी ते चमत्कार घडायला लागतात आणि ते अकस्मात असे काहीतरी चमत्कार त्यांना प्राप्त होतात ज्यामुळे त्यांचे मन अगदी उत्साहाने, आनंदाने भरून येते. देव म्हणतात, तू माझा प्रिय बाळ आहेस. अरे मुला, मी तुला कधीही एकटे सोडत नाही. जेव्हा तू माझ्यापासून दूर असतो तेव्हाही माझा हात तुझ्या मस्तकावर असतो आणि मी तुला आशीर्वाद देत असतो की तुझे नेहमीच कल्याण हो. जरी तुला वाटत असले की मी तुझ्यापासून दूर आहे तरीही तुझ्या जवळच मी असतो. देव म्हणतात, आजही या क्षणाला डोळे बंद कर आणि माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून त्या चिंतेसाठी तू माझ्याकडे प्रार्थना कर आणि मग बघ माझा चमत्कार. तू डोळे बंद करताच आणि तुझ्या मनातली इच्छा सांगून तर बघ, बघ मी काही वेळातच ते पूर्ण करण्याचे सामर्थ्य तुला प्रदान करील, तो आशीर्वाद प्रदान करील. तू इच्छेने माझ्यापर्यंत आला आहेस तेव्हा तुझी इच्छा पूर्ण करणे ही भगवंताची तुझ्यासाठी इच्छा आहे. तुमचे ते भयंकर चिंतेचे शेवटचे दिवस आहेत, कारण तुम्ही ते खूप काही त्रास सहन केले आहेत. पण आता मात्र तुम्हाला ते भयंकर आणि ते त्रासदायक क्षण पुन्हा बघावे लागतील नाही. देव म्हणतात, जो कोणी विश्वासाने देवांवर पूर्ण श्रद्धेने समर्पित असतो आणि केलेले कार्य देवाच्या चरणावर सोपवून निश्चिंत राहतो तेव्हा त्याच्यासाठी माझे चमत्कार घडायला लागतात, माझे आशीर्वाद प्राप्त व्हायला लागतात. तेव्हा तुमची इच्छाशक्ती संपूर्णपणे सकारात्मक ठेवा. ज्या इच्छा आहेत त्या चांगल्या दिशेने मागा.
जे तुमच्यासाठी उत्तम आहे ते मागा, कारण नकारात्मक विचार केल्याने तुमचे मन अगदी नकारात्मक दिशेने वळू लागते. त्यासाठी तुम्हाला सांगू इच्छितो की स्वतःसाठी असोत की तुमच्या इतर नात्यांसाठी, तुम्ही मागाल ते सकारात्मक मागा. देव म्हणतात, मी ते लवकरच माझ्या आशीर्वादाने पूर्ण करील आणि याचा तू विश्वास ठेव. तुला ते नजदीकच्या काळातच प्राप्त होईल. जेव्हा तू तुझ्या मनापासून देवाची साथ घालशील, प्रार्थना करशील, तेव्हा तुमच्याकडे ते चमत्कारिक रूपाने तुम्हाला प्राप्त होताना दिसून येईल. देव म्हणतात, मी कधीही तुला एकटा सोडत नाही. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर लक्ष केंद्रित केले आहे. तुझ्या त्या सर्व संकटांना मी तुझ्यापासून दूर नेले आहे. तुझ्यासाठी तो आनंद, ते सुख, ते वैभव पुढील काळात तुझ्या मार्गात तुला प्राप्त होईल. तेव्हा आपले कर्म करायला चुकू नका. देवाचे नामस्मरण करताना चुकू नका. देवानी तुम्हाला जे काही आजपर्यंत दिले आहे त्यासाठी देवाचे वारंवार धन्यवाद माना, कारण देवाशिवाय तुमचा करता धरता या जगात कुणीही नाही. तुमचे सर्व काही पालन पोषण देव परमात्मा पिता करत आहेत. तेव्हा तुम्ही त्यांना गुरु माना, पिता माना, परमात्मा माना आणि त्यांच्यावर आपल्या सर्व चिंता सोपवून निश्चिंत राहा. देवाचे नामस्मरण करा, देवाचे चिंतन करा, देवाचे भजन म्हणा. तुमच्या मनाला तो दिव्य आनंद प्राप्त होऊ द्या आणि तुमच्या मनातील देवाला एक ती इच्छा सांगा, देव त्वरितच ती पूर्ण करतील. सुखी रहा बाळा, तुमचे कल्याण होईल. ज्यांनी कुणी हा संदेश इथवर ऐकला आहे त्यांना हात जोडून विनंती आहे की तुमच्या मनातल्या इच्छा देवाला प्रगट करा, देव त्या लवकरच पूर्ण करतील. Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातल्या त्या सकारात्मक विचारांना वाढवून त्या नकारात्मक विचारांना नष्ट करोत आणि तुमच्या घरी ती सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth.